Smart Ahmednagar News.
दुचाकीची चोरी करणारे दोघे जेरबंद. अहमदनगर जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून दुचाकींची चोरी करणारे दोघे सराईत आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. त्यांच्याकडून तब्बल 15 दुचाक्या असा एकूण 14,20,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. धनंजय अविनाश कुंदे, वय 24, राहणार एकरुखे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. देवेंद्र राममिलन गौतम, वय 26, राहणार अर्गुपूर कला, तालुका सायगंज, जिल्हा जौनपूर, उत्तर प्रदेश, हल्ली राहणार एकरुखेर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. 14 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. आरोपींकडे अधिक चौकशी केली असता अमोल अविनाश कुंदे, राहणार एकरुखे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, गणेश भिकनाथ तेलोरे, राहणार गणेशनगर, वाकडी, तालुका राहता, सर्व पसार यांनी मिळून गुन्हा केला असल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांना मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगर, नाशिक व छत्रपती संभाजीनगर येथून दुचाकींची चोरी करणारा सराईत गुन्हेगार धनंजय कुंदे याने त्याच्या साथीदारांसह दुचाक्यांची चोरी केली असल्याचे तपासात पुढे आले. त्यानुसार पथकाने सापळा रचून आरोपी सस्तगाव परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 15 दुचाकी असा 14 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपींना पुढील तपासकामी लोणी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.